नमस्कार, मी वैशाली. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने खारे शंकरपाळे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. लोखंडी पळीमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. नंतर घेतलाय मैदा. इथे ओवा घेतलेला आहे आणि ओवा असा हातावर चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. नंतर घातलंय मीठ, काळी मिरी पावडर, भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर आणि चाट मसाला. मैद्यामध्ये या सगळ्या गोष्टी एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहेत. नंतर ह्याच्यात घातलंय गरम करून घेतलेलं तेल. हे तेल या सगळ्या मैद्याला व्यवस्थित असं लागणं गरजेचं आहे. तेल खूपच गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला चमच्याचा वापर करा आणि नंतर हे सगळं तेल जे आहे या मैद्यामध्ये असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्या. आता साधं आपलं जे नळाचं पाणी असतं त्याच्या साह्याने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी सांगते की आपल्याला एकंदरीत किती पाणी लागलंय. आणि पाणी घालत असताना एकदम घालायचं नाहीये, तर गरजेप्रमाणेच थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. आता हे पीठ पूर्णपणे आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि आपण ते इतपत सैलसर ठेवलेलं आहे. या पिठावर झाकण ठेवून द्यायचं आहे साधारणपणे अर्ध्या तासासाठी. आणि हे संपूर्ण पीठ मळायला पाव कप आणि 3 टेबलस्पूनवरती पाणी लागलेलं आहे. अर्धा तास झालेला आहे, पिठावरचं झाकण काढलंय. आता या पिठाला तेलाचा वगैरे कुठलाही असा हात न लावता आपण ह्याचे 3 गोळे करून घेतोय. यातला एक गोळा आत्ता घेतलेला आहे आणि उरलेल्या ह्या दोन्ही गोळ्यांवर परत झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं पडत नाही. आता पोळपाटावर हा गोळा एकदा परत व्यवस्थित असा मळून घ्या, म्हणजे आपल्याला हा गोळा लाटणं सोपं जातं. आणि ह्याची पोळी लाटत असताना आपण आत्ताही या पिठाला कुठेही तेलाचा हात किंवा कुठलंही पीठ लावलेलं नाहीये. जितकी शक्य होईल तितकी ही पोळी एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आता ही लाटलेली जी पोळी आहे ही आपण नेहमी शंकरपाळे करताना जो चमचा वापरतो तो चमचा घेऊन तुम्ही कापू शकता, किंवा मी आत्ता माझ्या घरी जसे आवडतात त्या पद्धतीने इथे कापून दाखवते. शक्यतो शंकरपाळे खूप मोठ्या आकारात न करता मी थोडेसे छोट्या आकारामध्ये करणं पसंत करते.
शंकरपाळे कापून झाल्यानंतर म्हणजे एका बाजूने जेव्हा मी ते कापून घेते तेव्हा त्याच्या आडव्या पट्ट्या तयार होतात, त्या प्रत्येक पट्टीवर मी असा पटकन काटा चमचा फिरवते. याचं कारण आपल्याला हे शंकरपाळे खूप फुगू द्यायचे नाहीयेत आणि जितकीही आपण पोळी पातळ लाटू आणि छोट्या आकारामध्ये हे शंकरपाळे करू तितके ते जास्त दिवस छान कुरकुरीत राहायला मदत होते, असा माझा अनुभव आहे. अर्थात मी या पद्धतीने करते. पूर्ण पोळी लाटून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही आधीच काटा चमच्याने त्याला असं टोचून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. असे एका आकारात केलेले शंकरपाळे दिसायला छान दिसतात आणि या पद्धतीने सगळे शंकरपाळे कापून झालेले आहेत आणि मी ते असे बाजूला करून घेते. शंकरपाळे कापत असतानाच मी बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. गॅसची ज्योत एकदम बारीक ठेवलेली होती आणि आता असं झाऱ्यावर हे कापून घेतलेले कच्चे शंकरपाळे आपण घेऊन तळायला तेलामध्ये सोडू शकतो. शंकरपाळे तळत असताना सुरुवातीची 1.5-1 मिनिटं तरी गॅसची ज्योत बारीकच ठेवा आणि नंतर थोडासा मध्यम आचेवर तुम्ही हे तळून घेऊ शकता. शंकरपाळी तळत असताना असे सतत हलवत राहा, म्हणजे ते सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळले जातील आणि शंकरपाळ्याचा रंग बदलेपर्यंत ते मध्यम आचेवर नंतर असे तळून घ्या. हे पूर्णपणे गार झालेले शंकरपाळे आहेत. तळून जेव्हा शंकरपाळे आपण तेलातनं बाहेर काढत असतो तेव्हा सुरुवातीला रंग थोडासा आपल्याला पांढरट वाटतो, पण नंतर तुम्ही बघितलं तर हा रंग अगदी बरोबर येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.